हाय गाईज, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि नमस्कार. आज आहे पहिला श्रावण सोमवार. सगळ्यांना पहिला श्रावण सोमवाराच्या खूप खूप शुभेच्छा. महादेव सगळ्यांचं आयुष्य दीर्घ लाभो आणि सगळ्यांना सुख समृद्धी लाभो हीच प्रार्थना करते. आणि बघा, आज माझ्या घर पहिली तुम्ही घरची पूजा करून घेतली आहे, बघू शकता. पूजा वगैरे झाली आहे घरची आणि माझं देवघर काही खाली नाही आहे. खाली असतं तर छान रांगोळी वगैरे टाकायला वेळ मिळाली असती, पण ठीक आहे, जसं आहे तसं छान आहे. आणि आता घरची पूजा करून मला जायचं आहे महादेवाच्या मंदिरामध्ये. जवळच इथे महादेवाचं मंदिर आहे, तिथे मी जात असते. रोज तर नाही, पण जसं शक्य होईल तसं मी जात असते. आणि आज सोमवार आहे, त्याच्यामुळे बेल जे वाहायला आहे ना, मला तिथेच जायचं आहे. मंदिरामध्येच मी बेल वाहणार आहे. त्याच्यामुळे मी थोडीफार पूजेची तयारी पण करून ठेवलेली आहे बघा. आणि कालच मार्केटला जाऊन बेलफूल वगैरे घेऊन आली आहे. आणि आता आवरते आणि मंदिरात जाते, तर तुम्हाला भेटते मंदिरामध्ये. ठीक आहे. मंदिरामध्ये जायसाठी मी आवरलेलं आहे. आणि आज पहिला सोमवार आहे म्हणून म्हटलं चला साडी घालावं, काय ड्रेसवर जायचं, म्हणून मी साडी घातली आहे. चला आता मंदिरामध्ये जाऊया. आम्ही थर्ड फ्लोअरला राहतो, त्याच्यामुळे थोडंसं उतरायला वेळ लागतो. चला मंदिरामध्ये. थोडं 2 मिनिटाच्या अंतरावर आहे, जास्त काही लांब नाही. ही माझ्या वंशूची सायकल, माझ्या मुलाची. वंशू म्हणजे माझा मुलगा. तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये किती गर्दी आहे. आणि या माझ्या काही मैत्रिणी आहेत. आणि मंदिरामध्ये पूजा करायला आम्हाला थांबावं लागलं, म्हणजे जसं नाही का रांग पद्धतीने, तर आम्ही वेटिंगवर होतो. आम्ही थोडा वेळ थांबलो आणि नंतर मग थोड्या वेळानंतर आम्ही पूजा केली. पूजेचा व्हिडिओ तर काही मी घेऊ शकले नाही, कारण की पूजा करताना मोबाईल काही हातात नव्हता.
मंदिरामधनं येऊन मी लगेच माझ्या मुलाचा जो पॅन्ट होता त्याला थोडी शिलाई करायची होती, तर शिलाई करायला गेली होती. तुम्ही बघू शकता, तिथे काही व्हिडिओ घेतला नाही मी पूर्णपणे. पूर्ण व्हिडिओ काही मला तिथे घेता आला नाही. त्यानंतर घरी येऊन मला स्वयंपाक बनवायचा होता, कारण की माझा तर उपवास होता, पण माझे मिस्टर आणि माझा मुलगा यांचा तर उपवास नव्हता, म्हणून यांना जेवण बनवायचं होतं. तर मी त्यांच्यासाठी बनवली होती आज पत्ताकोबीची भाजी. आणि मी पत्ताकोबी गरम पाण्याने धुते, कारण त्याचा वास तो वेगळाच येतो, मला तो आवडत नाही. कोण कोण गरम पाण्याने पत्ताकोबी आणि फुलकोबी धुतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज बनवायची होती मला पत्ताकोबीची भाजी आणि चपाती. सिंपल होतं, कारण की भात वगैरे त्यांनी जास्त काही खात नाही, म्हणून फक्त पत्ताकोबीची भाजी बनवली.
आणि मला ते गरम पाण्याने धुतल्याशिवाय ते व्यवस्थित वाटतच नाही, कारण की त्याचा खूप असा उग्रट असा वास येतो आणि गरम पाण्याने धुतले की ते लगेच वास निघून जातो. बायांना उपवास असू की काही, पण स्वयंपाक बनवावाच लागतो, कारण की त्यांना उपवास असला तर बाकीच्यांना काही उपवास राहत नाही. आणि असं आज असं काही असलं श्रावण सोमवार किंवा अदरही काही देवाधर्माचे कार्यक्रम असले खूप छान वाटतात, खूप फ्रेश वाटते. आणि मंदिरातून आल्यानंतर तेवढं प्रसन्न वाटते की सांगू शकत नाही. मला तर फार आवडतं असं मंदिरामध्ये जायला, पूजा करायला. आणि बाकीचं तर काय ते आपलं चालतं स्वयंपाक करणं. त्यानंतर मी बनवल्या आहे चपात्या, मला चपात्या बनवायच्या होत्या. त्यानंतर मी कणिक मळून घेतली आणि पटकन चपात्या बनवायला घेतल्या, कारण की फार लेट झालं होतं. माझा मुलगा येणार होता शाळेमधनं आणि तो शाळेमधून आला की तो जेवण करतोच, त्याला जेवायला लागतं, कारण की शाळेमध्ये काही व्यवस्थित जेवण होत नाही. आणि मग त्यासाठी तो यायच्या अगोदर मी तयार करते. पण आज मंदिरामध्ये गेल्यामुळे मला थोडंसं लेट झालं जेवण बनवायला, रोज तर काही असं लेट होत नाही. आणि त्यासाठी मी असं काही तो जो म्हटलं तो भाजी खातो, त्याचा काही असा विषय नसतो की मला हे नको ते नको, त्याच्यामुळे एवढं काही मला टेन्शन राहत नाही. आणि छान अशा गरमागरम चपात्या बनवत होती आणि तो येईलच एवढ्यात. आणि त्यानंतर आजचा जेवण तर काय साधी चपाती आणि पत्ताकोबीची भाजी बनवली होती आणि थोडं त्यामध्ये थोडंसं त्याला तोंड टेस्ट म्हणून दही दिलं होतं त्यांना. बस एवढंच होतं आज. आज विशेषतः सगळ्याच बायांना उपवास असेल, कोणाकोणाला उपवास आहे मला नक्की कमेंट करा. आणि आजचे जेवणाचा मेनू हा होता आमच्याकडे. तर सांगा कसं वाटतं आहे आमचं जेवणाचा मेनू. तर इथंच ब्लॉग एंड करते. सगळ्यांना बाय.